नमस्कार, मी आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्र केसरी व रुस्तम हिंद केसरी पहलवान सिकंदर शेख. मी येत आहे 10 मेला मंद्रुप येथे, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. पीर शेख साहेब व शेख सलार उरूस यात्रेनिमित्त भव्य असं मैदान घेण्यात आलेलं आहे. तर मला आमंत्रित केलेलं आहे ग्रामपंचायत व यात्रा कमिटी यांनी मला आमंत्रित केलेलं आहे. तर मी येत आहे. आपण सर्वांनी येऊन मैदानाची शोभा वाढवावी. धन्यवाद. नमस्कार, मी आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्र केसरी व रुस्तम हिंद केसरी पहलवान सिकंदर शेख. मी येत आहे 10 मेला मंद्रुप येथे, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. पीर शेख साहेब व शेख सलार उरूस यात्रेनिमित्त भव्य असं मैदान घेण्यात आलेलं आहे. तर मला आमंत्रित केलेलं आहे ग्रामपंचायत व यात्रा कमिटी यांनी मला आमंत्रित केलेलं आहे. तर मी येत आहे. आपण सर्वांनी येऊन मैदानाची शोभा वाढवावी. धन्यवाद.